नुकतेच प्रहार जनशक्ती संघटनेच्या नाशिक जिल्हाध्यक्ष शरद संपत शिंदे यांच्या आदेशानुसार जिल्हा उपाध्यक्ष संतोष गायधनी यांच्या अध्यक्षतेखाली व IT सेलचे जिल्हाध्यक्ष कमलाकर शेलार व अपंग संपर्क प्रमुख सुनील जगताप यांच्या उपस्थितीत सिन्नर तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. तसेच यावेळी झालेल्या बैठकीत आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषदेच्या निवडणुकींबाबत आढावा घेऊन दिशा ठरवण्यात आली. गुरुवार दिनांक 12 नोव्हेंबर रोजी सिन्नर येथील शासकीय विश्रामगृह येथे नामदार बच्चू कडू संस्थापित प्रहार जनशक्ती संघटनेच्या नाशिक जिल्हा अध्यक्ष शरद संपत शिंदे यांच्या आदेशानुसार जिल्हा उपाध्यक्ष संतोष गायधनी यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. IT सेलचे जिल्हाध्यक्ष कमलाकर शेलार व सिन्नर तालुक्याचे अपंग संपर्क प्रमुख सुनील जगताप यांच्या उपस्थितीत यावेळी सिन्नर तालुक्याची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. या प्रसंगी प्रहार जनशक्ती संघटनेच्या सिन्नर तालुकाध्यक्षपदी कैलास दातीर, सिन्नर शहराध्यक्षपदी राहुल इनामदार, कामगार संघटना अध्यक्षपदी मुकुंद खर्जे, शहर सचिवपदी खंडेराव सांगळे, युवा सेना शहर अध्यक्षपदी कपिल कोठरुकर, सिन्नर युवा तालुकाध्यक्ष म्हणून सागर लोंढे, शाखा अध्यक्ष विशाल खर्जे आदींसह संदीप गीते, नागेश कोथमिरे, उत्तम माळी, चंद्रकांत डावरे, श्रीरंग सोळंके यांसह असंख्य कार्यकर्त्यांची विविध पदांवर निवड जाहीर करण्यात आली. यावेळी आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषदेच्या निवडणुकींबाबत आढावा घेण्यात आला व पुढील दिशा ठरवण्यात आल्या. यावेळी सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज प्रहार जनशक्ती पक्षाचे उपजिल्हाध्यक्ष संतोषभाई गायधनी आणि कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष उपाध्यक्ष कमलाकर शेलार मामा आणि सिन्नरच्या तालुक्याच्या जनशक्ती पक्षाचे तालुका कार्यकारिणी आज या ठिकाणी निवड झाली आणि त्यानिमित्त ते आले या ठिकाणी, त्यांचे मी आभार मानतो. आणि त्यांनी खूप मोठी तालुक्याची जबाबदारी, कामाची, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी जबाबदारी आपल्यावर ठेवली, ती पूर्णपणे आपण पार करण्याची मी ग्वाही देतो आणि मग दोन शब्द संप.
आज रोजी आमच्या जिल्हाध्यक्षांच्या आदेशाने आमचे नाशिक जिल्ह्याची बुलंद तोफ संतोष भाऊ गायधनी यांना दिलेल्या आदेशाप्रमाणे आमच्या तालुक्यातील शहर पदाधिकाऱ्यांची निवड आज करण्यामध्ये आली आहे. त्यात मला स्वतःला कैलास दातीर मला तालुका अध्यक्षाची जबाबदारी दिली आहे. तालुका कामगार संघटनेचे अध्यक्ष मुकुंद खर्जे, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष चंद्रकांत डावरे, राहुल इमानदार शहराध्यक्ष, कपिल कोटरुकर युवा शहराध्यक्ष, सागर लोंढे तालुका युवा अध्यक्ष आणि सरचिटणीस सांगळे आणि आपले पारचे सल्लागार सागर लोंढे. आमच्यावर जो विश्वास टाकला आहे त्याची आम्ही त्यांना बरोबर चीज करून देऊ, याबद्दल काही शंका नाही. सिन्नर तालुक्यामध्ये आम्ही आतापर्यंत योग्य रीतीने काम करत आहोत आणि इथून पुढे सुद्धा आम्ही जोमाने काम करू, याच्यात काही शंका नाही. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका या निवडणुकामध्ये सुद्धा आम्ही जोराने काम करू. आणि ते अजून एक प्रश्न असा आहे की आमचे नाशिकचे जिल्हाध्यक्ष शरदभाऊ शिंदे, संतोष गायधानी व कमलाकर शेलार यांचा सिन्नर तालुक्यामध्ये मोठा जनसंपर्क आहे व त्याचाही फायदा आम्ही घेऊ आणि पार संघटना मजबूती करू.
आज सिन्नर तालुक्याचे पदाधिकारी नियुक्ती केलेले आहे. तालुका अध्यक्ष कैलास दातीर यांच्या विश्वास टाकून आपण पुढील भावी वाटचालीस त्यांना शुभेच्छा देऊ.